पर्यंतम इति सद्भूता.
सर्व भूतांवर दया, दान, कायिक, वाचिक, मानसिक क्रियांवर दाब, लोकांच्या कामामध्ये स्वतःप्रमाणे कळकळ, इतक्या गोष्टी पारणं पाळणं हे श्रेष्ठ व्रत आहे. सो तुमचं भाग्य आहे की तुम्ही वैद्य किंवा डॉक्टर आहात and you have got that opportunity, कारण तुम्ही जेवढ्या लोकांना खुर्चीवर बसून भेटता ती सगळीच्या सगळी लोकं अपेक्षित आहेत ह्या सगळ्या गोष्टींचे, कारण ते कुठंतरी कष्टामध्ये आहेत, ते कुठंतरी दुःखामध्ये आहेत आणि अशा पद्धतीच्या लोकांना इथं जे लिहिलं आहे म्हणजे not only patients but जे कोणी भेटतोय सोसायटीमध्ये, जे कोणी भेटतोय सकाळपासून संध्याकाळपर्यंत, मुंगी, किडा, कुत्रा, मांजर और होमेवर, म्हणजे भूत हा शब्द ज्याच्यामध्ये जीव आहे त्या सगळ्यांसाठी आहे. आणि त्यामुळं सर्व भूतांवर दया करणे, इम्पॅक्ट ऑफ the story की त्याच्याने काय घडणार आहे. So you will feel like a king, कारण मी कुत्र्याला भाकर टाकतोय, मी गाईला चारा टाकतोय, मी भुकेलेल्याला अन्न देतोय. सो हे आत्मबल वृद्धीचे आणि फील प्राऊड ज्याला आपण म्हणतो, मस्त वाटण्याचे उपाय आहेत. आणि त्याच्याने जी पॉझिटिव्ह एनर्जी कलेक्ट होते त्याचा इम्पॅक्ट तुमच्या पराक्रमावरती होत असतो. दान जे मी आत्ता सांगितलं, कायिक, वाचिक, मानसिक क्रियांवर दाब, कायिक, वाचिक, मानसिक. सो मला वाटतं की मी स्विमिंग टँकमध्ये उडी मारावी, कायिक. मला वाटतं की याची अशी अशी गोष्ट मला माहीत झाली आहे तर मी ती शेअर सगळ्यांना करावी आणि त्याचा मजाक उडवावा, राईट, वाचिक.
अँड the मानसिक, ज्याच्यामध्ये रजतम गुणाचा उहापोह होतो, एखाद्याला त्रास देण्यामध्ये मजा येते, एखाद्याची काडी दुसऱ्याजवळ केल्यानंतर तिसरं फडफड करतंय हे पाहताना खूप बेस्ट वाटतं. अशा गोष्टींवरती दाब म्हणजे कंट्रोल, की कायिक, वाचिक, मानसिक अशा पद्धतीची पापकर्म ही कंट्रोल करणे. लोकांच्या कामामध्ये स्वतःप्रमाणे कळकळ म्हणजे तुझं छान व्हावं किंवा एखाद्याचा कार्यक्रम यशस्वी व्हावा किंवा एखाद्याचा थिसिस छान व्हावा यासाठी पर्सनली एफर्ट्स घेणे, किंवा एखादी गोष्ट कोणाची जर मिसिंग असेल की कोणी कुठं चुकत असेल की तू ह्या ह्या ठिकाणी हे हे करेक्शन केल्यानंतर तुझं छान होणार आहे. सो तुम्ही पाहता आपल्या क्लिनिकमध्ये काय घडतं आणि यातली प्रत्येक गोष्ट म्हणजे मी ती शास्त्राचीच जगतो, ती माझी कुठेही नाही. आणि त्यामुळं एक प्रसन्नता, एक सात्विकता, एक प्रामाणिकता याचा एक आलेख तुमच्या आयुष्यामध्ये सेट होतो. तुम्ही कॉन्फिडंट असता. तुम्ही पाहता बरेचसे पेशंट हे आपल्या प्रश्नांना हो का म्हणतात. आपण जसं त्यांना लाईक मॅजिक सांगतो की काल तुमच्यासोबत असं घडलं, परवा तुम्ही हे खाल्लं, तीन महिन्यापासून तुमचं असं सुरू आहे, काय हे ह्या खुर्चीच आहे, माझा त्याच्यामध्ये पार्ट नसतो. आपण फक्त एकच करतो की सत्य बोलणाऱ्याचं सत्य होतं आणि शब्द पाळणाऱ्यांचे दिवस येतात. आणि ह्याच त्या गोष्टी आहेत की कायिक, वाचिक, मानसिक बाबतींमधलं कंट्रोल. I know की समवन is missing, एखाद्या ठिकाणी त्याचा वीक पॉईंट आहे, पण त्याची खिल्ली न उडवता त्याला सांगणे की बाबा तुझं इथं चुकतंय आणि याच्यामध्ये तू करेक्शन करणं अपेक्षित आहे if you want to win. पण जर समजा जे दासगणू महाराजांच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, न कळालेलं बरं, पण कळाल्यानंतर न बोलणं हे मोठं पाप आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल एखाद्याचा लॉस तुम्हाला कळतो, पण तुम्ही आपण कशाला पडायचं त्यात भानगड उगीचच. पण सांगण्याची जी पद्धत आहे, प्रोनाऊन्सिएशन आहे, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. सो कोणाचंही मन न दुखावता तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊ शकता. सो लोकांचं यश म्हणजे इतरांचं यश हेच माझं यश आहे असं जर आपण म्हटलं तर ती जर का कळकळ तुम्ही ठेवली तर निश्चितपणे हे श्रेष्ठ व्रत आहे. त्यामुळं आज मी सकाळीच ॲक्च्युअल ज्ञानेश्वरी वाचत असताना आपण जी लाईन नेहमी उहापोह करतो, म्हणजे किती कृपा आहे, त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की कर्मावरती कधीही प्राऊड फिलिंग यायला नको. म्हणजे त्याच्यात लिहिलं होतं की आंबा कधी आंबे खातो का, असं लिहिलं आहे त्याच्यामध्ये. लाईक मी सहज उच्चारत होतो नेहमी की झाडं कधी आपलीच फळं आपण खातं का, आंबा कधी आंबा खातो का. आणि त्याच्यामध्ये एक ग्रेट लाईन लिहिली होती की तुमचा कर्मठपणा एवढा राहावा तुमच्या कर्माच्या प्रती की स्वतःच्या मुलीविषयी बाप जेवढा कर्मठ राहतो की त्याला देताना त्याला काहीच वाटत नाही, एवढं ग्रेट फिलिंग त्याला येतं त्याच्या कर्माविषयी, तेवढं तुमचं कर्म हे श्रेष्ठ असावं, असं आज माऊलीची लाईन होती. इन शॉर्ट मला ते फील झालं की आपण उपकृत आहोत की आपल्याला ह्या गोष्टी समजणं आणि ह्या गोष्टी उमगणं याच्यामुळं आपण पन्नास वर्ष समोरचं आयुष्य जगू शकतो.